मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणी मनोज जरांगे यांच्या या मागणीनंतर प्रथम भूमिका जी आहे ते मनोज जरांगे पाटलांच्या या मागणीला पूर्णपणे विरोध दर्शवला होता. तर त्या दरम्यान सर्वसामान्यामधून कुणीही या मागणीला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला कुणीही विरोध दर्शविला नव्हता. मात्र बटुळे मामांनी हा विरोध रोखठोकपणे दर्शवला होता आणि ते माझ्यासोबत या ठिकाणी चर्चा करण्यासाठी आहेत. खरं तर प्रथम तुम्ही विरोध दर्शवला होता, त्या दरम्यान काही मराठा बांधवाकडून तुम्हाला फोन देखील मोठ्या प्रमाणामध्ये आले होते.
भरपूर त्रास झाला.
नेमकी कशा प्रकारे किंवा धमकावलं वगैरे होतं का त्या दरम्यान?
आता साहेब कसं असतं, एक काडी लावल्याच्या नंतर जाळ मोठा होत असतो. तर मला जाळ मोठा होऊन द्यायचा नव्हता. मला जे कळलं ते मी बोललो होतो आणि एकच वेळेस बोलत असते, कुठल्या काही गोष्टीच्या कळते त्याला नेहमी नेहमी बोलत नसते. तर अशा पद्धतीने आपण भरपूर त्या समाजाने त्रास दिला आणि माझ्या इतका त्रास म्हणजे सामान्य माणसाच्या हिशोबाने माझ्या इतका त्रास जर पाहिला तर माझे म्हणजे मंडळी आणि मुलगा मला लघवीला पण बाहेर जाऊन 2 महिने देत नव्हते. लघवीला पण दोघं माझ्याकडून दोघं राहायचे, म्हणजे इतका त्रास. ज्या वेळेस 10% काहीतरी यायचं डिक्लेअर झालं त्यावेळेस जेवढा गुलाल गावात उडाला नसेल, 2-1 डीजे लावून माझ्या घरावर झाडलं तर 2 गोण्या गुलाल निघाला, इतका गुलाल उधळीला.
किती दिवसातून त्या दरम्यान किती फोन यायचे एकंदरीत तुमच्या कुटुंबाचा?
गिळामध्ये सरासरी हलक्या हाताने कमीत कमी माझा अंदाज 1000च्या आसपास धमक्याचे फोन येत होते, 1000 तरी यायचे. रातचं तुम्हाला सांगतो, झोपायचं जर झालं तर मला ते म्हणजे तो प्रश्न विचारला का तर मला हे तुम्हाला संग बोलता पण येत नाही, लय त्रास भोगला साहेब. पण परमेश्वर माझ्या मागं होता. मी सत्य बोलणारा माणूस आहे, माळकरी माणूस आहे, मला काही खोटं नाटक जमत नाही. आणि मी एकच विचार केला होता, ज्या वेळेस मी आजही बोलतो, पहिला बोलतो, एक माझ्या ओबीसी बांधवाच्या हिताकरता बोलतो. हा, माझ्या ओबीसी बांधव कष्टकरी लोक आहेत, ऊसतोड कामगार आहेत, कोणी बिचारे एक एक दोन दोन घरदार वारके नावाचे याचे त्याचे चांभाराचे घर आहेत, कामं करते हो, रुपये 2 रुपये 10 रुपये कमवून आपले खाते. ह्या समाजाच्या हिताकरता बोललो.
अगोदर मनोज जरांगे यांची जी मागणी होती की मराठ्यांना स्वतंत्रपणे आरक्षण दिलं जावं, पण त्यानंतर त्यांची भूमिका बदलली, ओबीसी मधून आरक्षण दिलं जावं ही मागणी. नेमकं या मागणी पाठीमागचं कारण वगैरे काय असू शकतं?
ह्याच्या पाठीमागलं कारण म्हणजे कसं आहे, हे राजकीय क्षेत्रामधला आधार असला तर त्याच्यात काय होत असतं, राजकीय क्षेत्रामधून जसे जसे पानं उचकटत असते तसा तसा अभ्यास वाढत असतो. तसं एक पहिलं पान टाकलेलं होतं राजकीय क्षेत्राने. राजकीय क्षेत्राने ते पान टाकल्याच्या नंतर जरांगेने वाचिलं, ते पान काही सक्सेस व्हायना. दुसरं पान टाकलं, दुसरं पान टाकल्याच्या नंतर सक्सेस व्हायना. मग ते तिसरं पान कोणतं टाकलं, लाठीचार्ज. लाठीचार्ज झाल्याच्या नंतर काहीतरी होईल म्हणून ह्या सगळ्या ठरून यांनी लाठीचार्ज केलेला आहे. अहो माझ्या महिला भगिनी पोलीस होत्या, हो काय सांगावं तुम्हाला, काय त्याचे हाल केले महिला मंडळचे, पोलीस खात्याचे, काय त्या लोकांचे रोडनी पळत होते. अहो बिगर राना पाण्याचे तिथं 6-6, 7-7 महिने रानात झोपली. काय त्याचे हाल करता तुम्ही? अरे तुम्ही आरक्षण घ्या, समाजाचे कुठल्या हाल होऊन देऊ नका. त्याच्यामध्ये काहीतरी असतेनच ना, त्याचे 10-5 लोक प्रतिनिधी त्याच्यात कर्मचारी असतेनच ना, पोलीस खात्यात असो किंवा कोणत्या त्या ह्याच्यात असो, त्याच्यात 10-5 लोक त्याचे असते ना, त्याचे पण हाल झाले, त्याच्या लोकांचे हाल झालेच ना.
मराठा समाजाच्या बऱ्याच ह्यांना कुणबी नोंदी जी आहेत सापडल्याच्या नंतर त्यांना OBC मध्ये आता समावेश त्यांचा केला गेलाय, तर ते यावर नेमकं
आता ह्यावरच माझे दोन बंधू बसलेले. याची मागणी काय आहे माझ्या दोन्ही बंधूची, की मराठा समाजाला 10% आरक्षण तुम्ही दिलंय, आमचं दुमत नाही आहे, 100% 10% दिलंय, त्याच्याकरता ते 10%मध्ये जे गोरगरीब आहेत, कामगार आहेत, त्याच्याकरता आमचं काही दुमत नाही, 100 त्याला मिळावं, हे आपल्या आमच्या सगळ्याच 374 जातीचं मन आहे. पण ते 10% आरक्षण गोरगरीब मराठा करता नाही आहे. त्याच्यानंतर आता ह्या कुणबी नोंदी काढल्या, तर ह्या कुणबी नोंदी आता माझ्याकडे ते एक मोबाईलवर दुसऱ्या जोडीदाराच्या मोबाईलवर घेतलेलं आहे मी. कुणबी नोंदी म्हणजे बापाने काढून ठेवलेल्या सातबाऱ्याचा आणि आज आपण काढलेल्या सातबाऱ्याचा फरक कळतो का नाही हो साहेब? कोरा सातबारा आणि जुना सातबारा, जुन्याला घडी पडते, अक्षराला घडी पडते. अहो तुम्ही पेनानी लिहिल्या त्या, पेनानी, साध्या पेनानी लिहिल्या, एका दिवशी तुम्हाला एक जात प्रमाणपत्र काढायला महिना महिना दीड दीड महिना लागतो हो. आणि तुमच्या कुणबी नोंदीत एका दिवसात 10-10 हजार गावसायला लागले, असं कुठं झालंय का? हे सरकारचं शिंदे सरकारचं 100% चुकीच्या पद्धतीने ह्या कुणबी नोंदी जी काढल्या ना, त्या घरी बसून काढल्या, सरकार सत्ता द्यायची असल्यामुळं, सगळे समाज द्यायचा असल्यामुळं.
ह्या चुकीच्या पद्धतीनं कुणबी नोंदी दाखवल्यात असं तुमचं म्हणणं आहे? आता कालच्या लोकसभेमध्ये देखील पंकजा मुंडे असतील, महादेव जानकर असतील यांचा देखील पराभव झालाय. इतर OBCचे जे नेते जे आहेत त्यांचा देखील पराभव झालाय आणि याला मनोज जरांगे पाटील परभणी देखील मध्ये जे आहे ते मोठे त्यांचे दौरे त्या निवडणुकीच्या दरम्यान होते आणि बीडमध्ये देखील ते ठामठोकून होते. याचा परिणाम होऊन पंकजा मुंडेंचा मराठा बांधवांनीच किंवा मराठा मतदारांनीच पराभव झालाय असं एकंदरीत म्हणावं लागेल की काय?
त्याचा विषय असा आहे, एक थोडंसं मोदी सरकारवर, भाजपवर थोडेफार शेतकरी आणि मुस्लिम समाज थोडा नाराज होता. पंकजाताईवर नाराज नव्हता तो, पण पंकजाताई एक समजा कुठला भाजपचा घटक म्हणून थोडंसं मुस्लिम समाजाने मतदान बिचाऱ्यांनी त्या वरल्या धाकामुळं केलं गेलं नाही. तिसरी गोष्ट अशी झाली की ह्यो जरांगे मिथून, ह्यो मिथून जे हेप्पी आली जे टेकला तर तो कुठं कुठं टेकलेला आहे की जिथं जिथं ओबीसीचे सीट आहेत, बीड, परभणी, अगर जिथं संभाजीनगर.
संभाजीनगर.
आता संभाजीनगरमध्ये काय केलं हो त्या इम्तियाज जलीलने बिचाऱ्याने? काय गरीब माणूस अहो, लय स्वाभाविक. मी स्वतः त्याला, मी एक अडाणी अंगठे बाजार म्हणून त्याला भेटायला गेलो, त्याने मला हात टाकून खांद्यावर घरात नेऊन नाश्ता चारला. काय काय करीत होता तो? तो काही त्रास होता त्याचा? कुठल्या मराठ्याच्या पोराचे कामं नाही केले त्यांनी, त्याला कसं काय पाडलं गेलं?
पंकजा मुंडेंना ओबीसी समाजासोबत जर प्रत्येक स्टेजवर जर उभ्या राहिले असते किंवा त्यांनी ओबीसी बचावसाठी जर मोठा संघर्ष जर केला असता, जसं की छगन भुजबळ यांनी केला, तर पंकजा मुंडेंना याचा फायदा झाला असता.
हा, इथे ना ते आपण ते लाईव्ह चालू तिथं, लाईव्ह चालू तिथं
फायदा झालाच असता हे आम्हाला थोडंसं लक्षात आज यायला लागलं.
बसेल खाली मी.
पण ताईची एक गोष्ट होती की एक बाई आहे, सरकारचा दाब आहे आणि कुठंतरी तिला सरकारने दाबल्या गेलं, त्याच्या अनुषी तिला एक धडतं ओबीसी समाज धरता नाही आला, धड मराठा धाराला गेली तर त्यांनी जातीवाद केला. त्यांनी ठरलेलंच आहे पहिल्यापासून, मुंडे साहेबाच्या काळापासून त्रास दिलेला आहे त्या समाजाने त्याला. हे जरी म्हणत असले मुंडे साहेबाला यांनी आता निवडून नाही दिलं का, त्यांनी मुंडे साहेबाला निवडून देणार ओबीसी आणि मुस्लिम समाजच होता. इतक्या दिवस त्याच समाजाने मुंडे साहेबांनी सगळे त्याचे आमदार मुंडे साहेबांनीच केले. सुरेश धस कुठं होता? सुरेश धस आमदार कोणी केला? लक्ष्मण ह्यो गेवराईचा लक्ष्मण पवार आमदार कोणी केला? असे अनेक आमदार, मुंदडा कोणी केला? हे अनेक आमदार यायनी मुंडे साहेबांनी. एक मुंडे साहेब नेतृत्व असं होतं.
आता हे तर खरं तर ह्या मराठा आणि ओबीसीचा जो संघर्ष चालू याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न जे आहेत तर याला कुठं वाचाच दिसत नाहीये. जे काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामधून वेगवेगळ्या भाषणं झाली, पण हे कुठंतरी आता विकास कुठंतरी खुटतोय का, किंवा पूर्ण महाराष्ट्राचा आता 10 वर्ष पाठीमागं गेलाय अशी चर्चांना उधाण येताना पाहायला मिळतंय, याबद्दल तुमचं काय मत?
नाही नाही, विकास तर खुटणारच नाही साहेब. आता विकास खुटला म्हणजे असा जर समजा हे चालू राहिलं राडे तर याच्यामध्ये विकास कसा करेल? कोणी प्रतिनिधी असला तर त्याला कोणत्या म्हणजे कोणत्याच वयाच्यावर विकास करता येईल. बरं झालं आता हे काय तो थोडेफार हे खासदार जे आले हे कोणत्या मापातले झाले? धडे बादलीतले नाही आणि धडे एरीतले नाही. तुमच्या लक्षात आलं का? बादलीत जर गेले तर पाणी पुराणा, एरीत गेले तर पावता येईना. म्हणजे अशा प्रश्नाला मोठं अवघड आहे, काय मिळणार आहे याचा विचार करा.
म्हणजे जातीवादी ह्या पूर्ण या प्रकरणावरून म्हणजे जे बोलणारे सभागृहात जे खासदार आहेत ते तुमचं म्हणणं आहे की ते निवडूनच दिले नाही.
आपला नाही ना, ओबीसीची बाजू मांडणारे खासदार ओबीसी सभागृहामध्ये जे कलमा करते, ओबीसीची बाजू मांडते, त्याचे ठरून पाडलेले येत नाही. हे ठरून पाडलेले आहेत. ओबीसीचं म्हणजे नेतृत्वात राहिलं नाही पाहिजे सभागृहात.
आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, याच्यामध्ये ओबीसी समाज कोणाच्या पाठीशी राहील?
आता ओबीसी समाज पाठीशी राहण्याचं म्हणजे एक विषय याच्यात हे जे चाललंय आपलं की जो याच्या पाठीशी याचा काहीतरी कोणता म्हणजे भलं ते भाजप असो नाही तर काँग्रेस राष्ट्रवादी असो नाही तर बाळासाहेब उद्धव ठाकरे असो, याचा कोणीतरी निवारा करीन ह्या ओबीसी समाजाचा गोरगरिबाचा, त्याच्या मागे 101% हे ओबीसी समाज राहील. आणि जर याचा निवारा नाही कुठल्या पक्षाला करता आला तर याचा निवारा आम्ही ओबीसी समाजच व्यवस्थित करू आमच्या पद्धतीने.
बऱ्याच दिवसापासून तुम्ही इथं या उपोषण स्थळी इथं, खरं तर तुम्हाला वाटतं हे सगळं चित्र बघून आता ओबीसी देखील एकवटलाय?
<laughs> लय साहेब, अहो मला कमाल वाटायला लागली, मला गर्व आहे माझ्या समाजाचा. अहो इतका 18 पगड जाती इतक्या एकत्र येणं, अहो त्याला एक जात 50 माणसं असले तर तुमचे मीडियावाले 1 लाख दाखायचे, पण माझे ॲक्च्युअलीच लाखांनी पब्लिक यायला लागली. मला हे गर्व आहे माझ्या समाजाचा, एक झाला हे गर्व आहे. 374 जाती माझ्या एक झाल्या आणि आम्हाला माझ्या भावाला पाठिंबा दिला. म्हणजे हे मला म्हणजे हे असं मनातून असं वाटतंय की एक आनंदाचे अश्रू यायला लागल्या मला या माझ्या ओबीसी समाजात.
धन्यवाद. या ठिकाणी आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे तुम्हाला स्पष्ट समजतच असत. मात्र या उपोषणादरम्यानच ओबीसी बांधव जो आहे तो एकवटला असल्याच्या प्रतिक्रिया देखील बटुळे मामा यांनी दिली. याच दरम्यान असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू.